नमस्कार, मी अर्चना. आज आपण बनवणार आहोत अतिशय चटपटीत आणि चविष्ट अशी काळया चण्याची उसळ म्हणजेच हरभऱ्याची उसळ. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या चहासोबत किंवा सकाळी झटपट डब्यामध्ये बनवून देऊ शकता.
त्यासाठी मी इथे एक वाटी काळे चणे म्हणजेच हरभरे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. मी यामधील पाणी काढून घेतलेलं आहे. हे या कुकरमध्ये टाकून घेऊ. यामध्येच आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. चणे आपले बुडतील एवढंच यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. थोडंसं मीठ. कुकरचं झाकण बंद करून आपल्याला मीडियम गॅसवर एक ते दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत.
कुकरच्या मी एक ते दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. खोलून बघू.
पाहू शकता
काळे चणे म्हणजेच हरभरे शिजून तयार आहे. तर मी तुम्हाला एक तोडून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता एकदम मऊ शिजलेले आहे. तर मी आता हे सग याच्यामधील सर्व पाणी काढून घेते. फोडणीसाठी गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये तेल टाकून घेऊ.
एक कांदा बारीक कट करून घेतलेला
आहे, हे यामध्ये टाकून घेऊ. कांदा छान परतवून घेऊ. बारीक करून घेतलेला लसूण, चार ते पाच कढीपत्त्याची पाने, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मसाले छान परतवून घेऊ. मसाले छान परतून घेतलेले आहे. यामध्येच आपण हे शिजवून घेतलेले चणे म्हणजेच हरभरे टाकून घेऊ.
चणे मी छान मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. यामध्येच वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. मिक्स करून घेऊ.
काळ्या चण्याची म्हणजेच हरभऱ्याची उसळ बनवून तयार आहे. नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या चहासोबत तुम्ही बनवू शकता. चविष्ट लागते हरभऱ्याची उसळ बनवून तयार आहे. तुम्हीही नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.